सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना सन 2024-25 या चालू गळीत हंगामामध्ये गळीतास आलेल्या ऊसास 3050 रुपये प्रति मेट्रिक टनाप्रमाणे अंतिम ऊस भाव देणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन राजेंद्र दादा नागवडे यांनी दिली आहे. प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकामध्ये नागवडे यांनी म्हटलंय की सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना ऊस भावामध्ये आत्तापर्यंत कधीही मागे राहिला नाहीये. सातत्यानं चांगला ऊस भाव देऊन सभासद आणि ऊस उत्पादक शेतकरी यांच्या हिताला प्राधान्य दिलं आहे. सभासद शेतकऱ्यांना मागील 2023-24 मध्ये दिलेल्या शब्दानुसार मागील वर्षीची FRP सह 2900 प्रति मेट्रिक टन याप्रमाणे ऊस पेमेंट अदा करून सभासद शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यात आली. त्याचप्रमाणे चालू गळीत हंगामामध्ये गाळपास आलेल्या ऊसाचा पहिला हप्ता 2800 रुपये प्रति मेट्रिक टनाप्रमाणे 31 डिसेंबर 2024 अखेरचं पेमेंट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात आली आहे. दरम्यान पुढे नागवडे यांनी म्हटलंय की स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे यांच्या विचारप्रेरणेनं नागवडे कारखान्यानं सातत्यानं दिलेल्या शब्दाप्रमाणे चांगला ऊस दर आणि इतर पूर्तता केलेली असून सभासद आणि ऊस उत्पादकांचा विश्वास संपादन केलाय. जिल्ह्यात तर इतर कारखान्यांच्या तुलनेमध्ये नागवडे कारखाना ऊस भावामध्ये कधीही मागे राहणार नाही. म्हणूनच चालू सन 2024-25च्या गळीत हंगामामध्ये गळीतास येणाऱ्या ऊसास प्रति मेट्रिक टन रुपये 3050 अंतिम भाव देण्याचा निर्णय संचालक मंडळानं घेतलाय. जर उद्दिष्टापेक्षा चांगलं गाळप झाल्यास त्याहीपेक्षा जास्त भाव देण्याचा प्रयत्न संचालक मंडळाचा राहील, असं नागवडे यांनी म्हटलंय. तरी सर्व ऊस उत्पादक सभासद शेतकरी यांनी ऊस भावाबाबत कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये न ठेवता नागवडे सहकारी साखर कारखान्यास जास्तीत जास्त ऊस देऊन गाळपाचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सहकार्य करावं, असं आवाहन कारखान्याचे चेअरमन राजेंद्र दादा नागवडे, व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस आणि संचालक मंडळ सदस्य यांनी केलंय. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.